नमस्कार मित्रांनो, आजची सुरुवात पाणी पिऊन. मित्रांनो, सकाळी आज आपण जिममध्ये गेलो, हनुमानाचं दर्शन, मारुतीचं. त्यानंतर आपण गणेशाची आरती घेतली. आज सकाळी आरती समीरकडून केलेली आहे. त्यानंतर आपण आज फिरायला बाहेर गेलो डॅमवर, चेरीला डॅम दाखवला. तर मित्रांनो, आज इथे नवसाला पावणारा गणपती आहे. आज त्या मंदिरात गेलो आम्ही, नवशा गणपती म्हणून. चेरीला दाखवायचं होतं ते मंदिर, चेरीला दाखवलं मंदिर. ते मंदिराची चांगलीच ख्याती आहे मित्रांनो. म्हणजे तुम्ही जो नवस बोलता तो इथे पूर्ण होतो असं मानता आणि पूर्ण झाल्यानंतर इथे तुम्ही हे घंटा बघू शकता. या घंटा ज्यांचे म नवस पूर्ण झाले ज्यांचे काय. आणि इथे अष्टविनायकाच्या मूर्त्या पण लावलेल्या आहेत, इथं पण दर्शन होतं इथे. ते घंटा बघून घ्या मित्रांनो, किती घंटा लावलेले आहेत ज्यांचे नवस पूर्ण झाले त्यांनी. असं बोलता की नवस पूर्ण झाल्यावर घंटा लावतो. तर मित्रांनो, आज आपण बाहेरच नाश्ता केला. नाश्त्याला उसळ होती, इडली, मेदूवडा. ते प्रकारे आज आपला नाश्ता झाला इथे. त्यानंतर आपण इव्हिनिंगची आरती घेतली. इव्हिनिंगची आरती आज उज्ज्वलच्या हातून घेतली. इव्हिनिंगच्या आरतीला जरा गर्दी जास्तच होती आज मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आज चांगला दिवस गेला, झाला
हा,
झाला.
त्याच्यावर दाबा परत. व्हॉइस चालू आहे.
अरे.